नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील काय नवीन आलं आहे, बैलजोड्यांची माहिती काढू आपण. बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील एकदम चांगले जोडी मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो. तर त्या बैलजोड्यांची किमती वगैरे व संपूर्ण कामाची गॅरंटी माहिती विचारू. बघू शकता किती छान बैलजोडे आले त्यांच्या दावणीतील मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार सेठ, नमस्कार सेठ. कितने बैल है अपनी तरफ आज? 20-22 बैल है क्या? ऐसा है क्या? खरेदी कहाँ की अपनी? राजपूर की है क्या? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम चांगले जोड, एक चांगला बैल आहे मित्रांनो, सिंगल. चालू आहे व्यवहार वगैरे. बघू आता व्यवहारमध्ये काय करता. पाहू शकता मित्रांनो, त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैल मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता किमती व संपूर्ण माहिती व्यवहार बाजू विचारू शकतो मित्रांनो. किती बैल आहे अपनी तरफ आज?
आज है 20-25 बैल.
25 बैल है क्या? ऐसा है क्या? चालू व्यवहार?
हाँ.
कौन सी जोड़ी का चालू है?
ये मांगे यार 85 के.
85 के मागे जा रहे क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 85,000 रुपयाला जोड वगैरे मागितली गेलेली आहे. चांगली जोड आहे मित्रांनो, खात्रीची जोड आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाची जोड आहे. कहाँ की खरेदी वगैरे अपनी भैया? राजपुर की है क्या? कैसा है बाजार वगैरे आज का?
बाजार अच्छा है ना.
अच्छा है क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम चांगला आहे. अपना बैल है क्या? चालू है व्यवहार वगैरे?
बैल कम नहीं चलने का, बैल बारीक पोत का बैल है.
कितने दात है?
ये चले जाते हैं.
ऐसा है क्या? शेले दात में है क्या? चालू है व्यवहार? कितने तक मांग रहे हैं सिंगल को? मित्रांनो, सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या.
अरे नाही रे दादा, इतके दूर.
बैल अच्छा है कि नहीं बैल से?
अच्छा है बैल.
एकदम फुल करंटेड बैल आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता.
ना ले रहे वो बैल.
नहीं नहीं, सोना चांदी मत नहीं रे दादा.
बैल अच्छा है कि नहीं वो बैल से?
अच्छा है बैल.
अच्छा है कि नहीं भाऊ?
अच्छा है बैल.
ओ भाई, अब जानते सौदा मत कर, 35 का ठोक देता हूँ.
नहीं रे.
तेरे भाई ज्यादा नहीं बोलना भाई, तेरे ज्यादा बोलना नहीं, ऐसा चला है क्या? अच्छा बैल भी है ना रे नाना बोले.
हो.
अच्छा है दादा रे.
आता तो काय सांगतो आपण?
काही नहीं सांग रहा मैं, 45 बोलने के सौदा नहीं कर रहा मैं. 31,000 बोलने.
पटतोय ना रे?
अरे.
हा?
नाही फसाड्याचा काय संबंध?
तो कहाँ भी ले बैल हमको बता तो. फोन दे, फोन आ जाएगा. अरे खून, हाँ, लेंगे जब खून आ जाएगा. चल रे जरा बाकी मेरे भाई को बुला के सबको ये ले रे.
बोला ना हो. काय बोलता माझा? द्या 500 बोला. जाऊ दे.
अल्लाह हो तुम.
नाही हो, नको, जाऊ दे. जाऊ दे रे.
जान दो, दे दो, शेतकरी है, नाम निकालेंगा.
सांग ना त्यांना 500 रुपये जा.
अरे ये बैल में बोलने फर्क है ना बहुत रे अरे 31.5 हजार.
हा, बरोबर आहे. क्या कितने? जा. जा, 32,000 दे दे. नाही रे, नाही रे, भाडं बी लागे ना आम्हाला.
दे दो, जान दो, शेतकरी है, जान दो, ठोक दो अभी शेतकरी.
नहीं हो भाई.
चल सोड, बांध रे.
नमस्कार सेठ, कितने में दिया बैल?
नमस्कार. बैल दिए 32,000.
32,000 में दिया क्या? शेतकरी को दिया क्या?
चेक कर.
कुठले दादा राहणार तुम्ही?
आज सुद्धा बादली बोला ना.
हा सुद्धा बादलीचे का राहणार आहे?
हा, नाना पंडित कोळी.
नाव काय तुमचं? असं आहे का? तुमच्या दादा?
दीपक माधव पाटील.
असं का? गॅरंटी क्या दिले आपने?
गारंटी बैठा मार्केट के जवाबदार, सब गारंटी.
बट्या मारक्या पडे की सब गॅरंटी दिले.
हाँ,
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, सय्यद अमानत अली 32,500 ना?
32 32.
32,000 रुपयाला हा सिंगल बैल दिलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगला सौदा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला मग आता आपण त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती वगैरे घेऊ व तुम्हाला संपूर्ण सौदेबाजी पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है सेठ इसके?
उनके 140 बोल रहे.
1.40 बोल रहे हैं क्या? दांत में कैसे?
कर रहा थे.
दांत में करदा क्या? दात बतावतो एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे दात एकदम दाताला करदात आहे जोडी वगैरे, संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोड बघा तुम्ही, बघा पारखा, त्याच्यानंतरच खरेदी करा मित्रांनो. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त?
हाँ, कम ज्यादा.
कम जादा हो जाएगा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 1,40,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, कारण की मार्केटला तेजी असल्यामुळे जाळ रेट वगैरे सांगायचे असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, एक रिंगी एक शिंगी आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हे भी अपनी जगह ऐसा है क्या? छोटी जोड़ी का क्या लगा रेट फिर?
उनके 90 बोल.
90 बोल रहे क्या? दांत में कैसे है?
कर रहा थे.
दांत में कर रहा थे, चालू है सब काम को?
हाँ, सब काम को चालू है, 2 दिन की गारंटी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे. 90,000 रुपये किंमत सांगायची आहे, छोट्या मापाची बैलजोडी मित्रांनो. व्यवहार में लेने देने में हो जाएगा मतलब. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कमी जास्त होत असतं, कारण की जाळ रेट वगैरे असं सांगायचे असतो मित्रांनो. तो इसकी क्या है भैया बोलने के?
उनके 1.10 बोल रहे.
1.10 बोल रहे क्या? कौन से है, मालवी क्या? लेंडी जाती की है मित्रांनो, सुरती लेंडी जाती की बैलजोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कितने एक कितने बोलने की इसके दादा?
इनके 1.20.
1,20,000 बोलने की है क्या?
हाँ, सब काम में चालू.
चालू है सब काम में? गॅरंटी मिलेंगी इसकी सब?
हाँ, गारंटी मिल.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटेल, कारण की जाल रेट वगैरे सांगायचे असतो मित्रांनो, व्यवहारमध्ये होत असतं कमी जास्त. तर शेतकरी तो हो जाएगा कम ज़्यादा.
हाँ, काम ज्यादा.
ऐसा का काम की गारंटी, मार क्या बट पड़े के सब मार्क तुम रहेंगे, ऐसा है कि?
हाँ, सर गारंटी.
ये जात कौन सी भैया फिर?
ये रेंडी जात की है.
लेंडी जात की के भी? तर मित्रांनो, लेंडी जातीची बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही. बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होता की लेंडी व आपलं सुरती लेंडी जातीची पण बैलजोडी दाखवा म्हणे दादा म्हणे.
अरे, मैं जवाबदार है दादा.
दांत में कैसी है?
ये करदात है.
दांत में करदात है क्या? सब गॅरंटी मिलेंगी इसकी भी?
गारंटी मिलेगी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटेल. क्या रेट बताइए इसका आपने?
इनके 65 बोल.
65,000 क्या? ऐसा क्या? मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. व्यवहारमध्ये होतं मित्रांनो कमी, कारण की मार्केटला तेजी आल्यामुळे थोड्याफार जाड रेट वगैरे सांगायचे असतो. माझ्या हिशोबाने तर ही रेट 65,000 रुपयाला खूप कमी रेटला आहे जोडी.
अभी कैसा उधर
खिलाई करे पड़ी भाऊ, बड़ी जाते खिलाई करे पड़ी.
अभी बैल पैदल चल के आ रहे दादा. हम कैसे के उबाटी उबाटी अकाल तो फिर पक्के पोते लो मोकला क्या हो?
बरोबर आहे.
हाँ, मैं हाँ कह रहा, उस पे इतने कचले है ना बैलों पे.
किंमत नाही मन, बस किंमत सांगा.
क्लियर हो जाए.
बैल 61,000 घोडा लई माणूस.
नंबर बोल दो, बोले आगे जाओ.
65,000. 65,000 बोलते मैंने. हाँ? 70 के 74चे.
एक बीस के तुम्हारा
हम्म?
एक बीस के
तीस भी है दादा, अंगूठी है, सोने की अंगूठी.
75.
सोने की अंगूठी है, सोने की.
मित्रांनो, 75,000 रुपयाला ही जोडी मागितली गेली. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली जोडी. मित्रांनो, खरेदीसाठी तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की सौदा किंवा हे चालतो त्यांच्या दावणीला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम जोरदारमध्ये सौदा चालतो त्यांच्या दावणीच्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर सय्यद अमानत अली यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर बघू शकता. मोबाईल नंबर बोलो भैया आपका.
77 45.
7745.
86 86 50.
86 86 50. हैदर अली नाव आहे मित्रांनो त्या भावाचं. तुम्हाला जर खरेदी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.